नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले G K exam point of view या आपल्या मायबोली भाषेतील मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी के आणि जी एसच्या रिलेटेड महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, लोकमान्य टिळकांचे जन्मस्थान व स्वातंत्र्यवीर सावरकर यांची कर्मभूमी असणारे ठिकाण कोणते आहे? याचे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, रत्नागिरी. लोकमान्य टिळकांचे जन्मस्थान व स्वातंत्र्यवीर सावरकर यांची कर्मभूमी असणारे ठिकाण हे रत्नागिरी आहे. प्रश्न क्रमांक दोन, बाऊल हा लोककला प्रकार कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? याचे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, पश्चिम बंगाल. बाऊल हा लोककला प्रकार पश्चिम बंगाल या राज्यात प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक तीन, राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात डॅश हा हक्क आपोआप निलंबित होतो. याचे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, स्वातंत्र्याचा अधिकार. राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात स्वातंत्र्याचा अधिकार हा हक्क आपोआप निलंबित होतो. प्रश्न क्रमांक चार, अमर्त्य सेन यांना कोणत्या क्षेत्रात नोबेल पारितोषिक मिळाले? याचे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, अर्थशास्त्र. अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्र क्षेत्रात नोबेल पारितोषिक मिळाले. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या गव्हर्नर जनरलने एकोणीसशे पाचमध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा केली? याचे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, लॉर्ड कर्झन. लॉर्ड कर्झन या गव्हर्नर जनरलने एकोणीसशे पाचमध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा केली. प्रश्न क्रमांक सहा, विश्वनाथन आनंद कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, बुद्धिबळ. विश्वनाथन आनंद हे बुद्धिबळ खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सात, डायलिसिस उपचार पद्धती कोणत्या आजारामध्ये वापरली जाते? याचे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, मूत्रपिंडाचे आजार. डायलिसिस उपचार पद्धती मूत्रपिंडाच्या आजारासाठी वापरली जाते. प्रश्न क्रमांक आठ, भारतीय वृत्तपत्राच्या इतिहासामध्ये वृत्तपत्राच्या अग्रदूत म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख करतात? याचे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, जेम्स हिकी. जेम्स हिकी याचा उल्लेख करतात.
प्रश्न क्रमांक नऊ, राजस्थानच्या मैदानी प्रदेशाला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? याचे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, भारतीय महावाळवंट. राजस्थानच्या मैदानी प्रदेशाला खालीलपैकी भारतीय महावाळवंट नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दहा, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख केला जातो? याचे योग्य पर्याय पर्याय क्रमांक तीन, पंडित जवाहरलाल नेहरू. भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांचा उल्लेख केला जातो. प्रश्न क्रमांक अकरा, बौद्ध वारसा स्थळाच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी गुजरात राज्य सरकारने कोणत्या देशासोबत करार केले केला आहे? याचे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, थायलंड. प्रश्न क्रमांक बारा, रक्त गोठण्यासाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? याचे योग्य पर्याय पर्याय क्रमांक चार, जीवनसत्व के. रक्त गोठण्यासाठी खालीलपैकी जीवनसत्व के हे आवश्यक असते. प्रश्न क्रमांक तेरा, पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? याचे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार, पुणे. पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन पुणे येथे आयोजित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक चौदा, गांधीजींनी खालीलपैकी कोणाला आपले राजकीय गुरु मानले? याचे योग्य पर्याय पर्याय क्रमांक तीन, गोपाळकृष्ण गोखले. गांधीजींनी खालीलपैकी गोपाळकृष्ण गोखले यांना आपले राजकीय गुरु मानले आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले सीमावर्ती गाव कोणते आहे? याचे योग्य पर्याय पर्याय क्रमांक चार, मसाली गाव. सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले सीमावर्ती गाव मसाली गाव आहे. प्रश्न क्रमांक सोळा, I N S निर्देशक जहाज कोणत्या ठिकाणी भारतीय नौदलात सामील झाले आहे? याचे योग्य पर्याय पर्याय क्रमांक तीन, विशाखापट्टणम. I N S निर्देशक जहाज हे विशाखापट्टणम या ठिकाणाहून भारतीय नौदलात सामील झाले आहे. प्रश्न क्रमांक सतरा, राष्ट्रीय राजवट ही घटनेच्या कोणत्या कलमान्वये लागू करण्यात येते? याचे योग्य पर्याय पर्याय क्रमांक एक, कलम तीनशे छप्पन. राष्ट्रीय राजवट ही घटनेच्या कलम तीनशे छप्पन या कलमान्वये लागू करण्यात येते. प्रश्न क्रमांक अठरा, सुधीर रसाळ यांना कोणत्या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे? याचे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, मराठी. सुधीर रसाळ यांना मराठी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे.
प्रश्न क्रमांक एकोणीस, पन्ना ही हिऱ्याची खाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य पर्याय पर्याय क्रमांक दोन, मध्य प्रदेश. पन्ना ही हिऱ्याची खाण मध्य प्रदेश या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक वीस, भारतीय संविधानामधील कोणते कलम हे मार्गदर्शक तत्वाबाबत नाही? याचे योग्य पर्याय पर्याय क्रमांक तीन, कलम बत्तीस. भारतीय संविधानामधील कलम बत्तीस ही मार्गदर्शक तत्वाबाबत नाही. प्रश्न क्रमांक एकवीस, शिखांचे पवित्र स्थळ असणारे सुवर्ण मंदिर खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? याचे योग्य पर्याय पर्याय क्रमांक चार, अमृतसर. शिखांचे पवित्र स्थळ असणारे सुवर्ण मंदिर खालीलपैकी अमृतसर या शहरामध्ये आहे.